राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्याला 46 लाखाचा गंडा. महिन्याला 10% परतावा, गुंतवणूक दामदुप्पट करण्याचे आमिष दाखवत सांगली जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या एका पदाधिकाऱ्याची 46 लाख रुपयाची फसवणूक केल्याचा प्रकार सध्या उघडकीस आलेला आहे. याबाबतची मिळालेली माहिती अशी की फिर्यादी ताजुद्दीन तांबोळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हा कार्याध्यक्ष आहेत. त्यांचा हॉटेल व्यवसाय आहे. संशयित मौलासाब कोलार याने तांबोळी यांचा विश्वास संपादन करून त्यांना कमी कालावधीमध्ये पैसे दामदुप्पट करून देण्याचे आमिष दाखवले. तसेच दर महिन्याला गुंतवणुकीच्या रकमेवर 10% परतावा देण्याचे आश्वासन देखील त्यांनी दिले. त्यामुळे तांबोळी यांनी 45,87,000 रुपये कोलार यांच्याकडे दिले. हा प्रकार जून ते डिसेंबर 2021 या कालावधीमधील सांगलीमधील पंचशील नगर येथे घडला. पहिले 2-3 महिने संशयित कोलार याने परतावा दिला, मात्र नंतर त्याने रक्कम देण्यास टाळाटाळ सुरुवात केली. तांबोळी याने गुंतवणुकीच्या रकमेबाबत वारंवार पाठपुरावा केल्यानंतरही कोलार याने उडवाउडवीची उत्तरे दिली. फसवणूक झाल्याचे फिर्यादी तांबोळी यांच्या लक्षात आले. त्यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात संशयित कोलार याच्या विरुद्ध तक्रार दाखल केलेली आहे. या तक्रारीवरून पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे.